हॅलो, नमस्ते सर्व ताईदादांना आणि माझ्या मैत्रिणीला श्री स्वामी समर्थ. तर आज आहे शुक्रवार आणि शुक्रवारचा माझे आहे वैभव लक्ष्मीची पूजा मांडणी आहे. त्यामुळं मी आज पूजा पण मांडलेली तुम्हाला दाखवणार आहे, तुमच्यावर शेअर करणार आहे. आणि आता सकाळी लवकर मी डब्यासाठी बनवत आहे भेंडीची भाजी आणि चपाती आणि भात बनवणार आहे, पण तो दुपारच्या नंतर बनवणार आहे. तर आता फक्त भेंडीची भाजी आणि चपाती बनवायची चाललेलं आहे. तर परीलाही डब्याला द्यायचं आहे आणि आमच्या ह्यांनाही डब्याला द्यायचं आहे. आणि आज राहुल कॉलेजला नाही गेल्यामुळे तो आज घरीच आहे आणि त्यांनी मला खूप मदत केली. आज डेकोरेशन उतरवायचं होतं गणपती बाप्पा गेल्यानंतर. आपलं जितकं आपल्याला सजवायला वेळ लागतो ना, तितकाच वेळ आपल्याला उतरवायलासुद्धा लागतो. तर आज त्यांनी मला ती मदत केलेली आणि आजचं काम माझं खूप हलकं केलेलं आहे. तरी ते काम आवरता आवरता आम्हाला चार वाजून गेले होते. आणि त्यानंतर मला बरीचशी आपली पूजेची मांडणी वगैरे मी सकाळीच केली होती आणि फक्त हळदीचं लेपन वगैरे ते राहिलं होतं, तर ते मी तुमच्यावर शेअर करत आहे. आणि ते सर्व मी चारच्या पुढे केलेले आहे. का तर म्हणलं डेकोरेशन उतरवायला आणि क बाकीचं काम आवरायला खूप वेळ जाणार होता आणि त्यासाठी मी फरच्या वगैरेसुद्धा चारच्या टायमिंगलाच पुसून काढलं होतं आणि चार वाजता पुसून झाल्यानंतरच हळदीचं लेपन वगैरे केलं होतं. तर आता स्वयंपाकाची चाललेली आहे तयारी आणि परीला हे डबा द्यायचा आहे, त्यामुळे तर सर्वांना मी सकाळी नमस्कार करू शकले नाही का तर खूप गडबड झाली होती आणि परीलाही लवकर जायचं होतं शाळेमध्ये, त्यासाठी तुम्हाला कुणालाच मी गुड मॉर्निंग वगैरे काही म्हणलं नाही. पण आता चला भाजीची तयारी करून घेते आणि आपल्या आजच्या शुक्रवारच्या ब्लॉगला मी आता सुरुवात केलेली आहे. तर आज माझा दिवस तर कामाचं शिलाईचं वगैरे काहीच केलेलं नाही, आज फक्त घरातले आवरावर केलेली आहे. आणि अजून किराणा आणायचा होता, राहुलने किराणा आणून दिलेला होता मला. आणि त्यानंतर राहुल परीला सोडण्यासाठी निघालेला आहे. आता डबा वगैरे सर्व आवरलं होतं आणि आता तो परीला सोडून सोडवायला गेला होता. आणि त्यानंतर मशीन वगैरे झाली तर मी लगेच कपडे वाळत घालून घेतलेले आहे. आणि आज ऊन थोडंसं जरा बाहेर आलं होतं, त्यामुळे कपडे बरीचशी आज खूप दिवसातून ऊन आल्यासारखं झालं तर खूप बरं वाटलं जरा, का तर कपडे वगैरे खूप वाळतच नाही मुलांचे आणि कॉलेजची शाळेची कपडे असल्यामुळे डबल डबलच कपडे असतात. तर कपडे वाळत घालून झालेली होती आणि जिकडे ऊन येईल तिकडे मी स्टँड नेऊन ठेवत होते, का तर जसं झाडांमुळे ऊन लवकर येत नव्हतं, तर मी जशी जागा मिळेल तशी मी कपडे वाळत घालत होते. तर आता डेकोरेशन उतरायला सुरुवात केलेली आहे राहुलने आणि मी, तर पूर्ण काढून घेतो आम्ही वरचं सर्व आणि परत हाय असं पॅकिंग करून ठेवत होतो प्लास्टिकच्या पिशव्यांमध्ये, म्हणजे स्टँड वगैरे सगळं, परत लायटिंगच्या माळा वगैरे सर्व असं काढून व्यवस्थित ठेवून तो बॉक्स आपण हे करायचा, पूर्ण पॅक बंद करून त्याला वरून न्यूजपेपर लावून पॅक केल्यानंतर आपल्याला परत तो त्या फुलांवर वगैरे धूळ. त्यानंतर मी कप बाहेरचे कपडे वगैरे घेऊन आले आणि चार चार वाजत आले होते, त्यामुळे मी कपडे वगैरे घेऊन आले आणि कपडे वाळले होते आज चांगली. तर मग कपड्यांच्या घड्या वगैरे घालून लगेच कपडा ठेवून टाकल्या. आणि त्यानंतर राहुल गेला जिमला. तर जिमला जाताना मी काही शूट केलं नाही, का तर तो माझा आवरत होता तोपर्यंत तो आवरून त्याचा तो गेला. त्यानंतर मी झाडू वगैरे सगळं झाडू मारून घेतला. त्यानंतर कपाटात कपडे वगैरे ठेवायची राहिली होती.
तर ते ठेवून घ्या ठेवणारच होते, पण म्हणलं पहिलं झाडू वगैरे मारून घ्यावं. आणि पूजा मी सकाळी लवकरच मांडून घेतली, का तर पूजा मांडायला परत खूप संध्याकाळ होते आणि परत स्वयंपाक वगैरे परत कथा वाचन असतं, त्यामुळे मी पूजा लवकर मांडून घेतली होती. आणि देवाच्या मग तिथली जागा फक्त पुसून काढली होती. आणि आता फरशी वगैरे पुसायची राहिली होती, तर मी फरशी पुसून त्या डेकोरेशन काढण्यासाठीच ठेवलं होतं मी, नंतर सकाळचीच फरशी वगैरे होते. पण आता शेवटी डे डेकोरेशनचं काढायचं म्हणलं की परत धूळ वगैरे परत पडते, त्यामुळे मी म्हणलं आता संध्याकाळीच पुसून घ्यावं. तर तुम्हाला आपले ब्लॉग पाहायला कसे वाटतात कमेंटमध्ये नक्की सांगत जा. आणि एक अजून तुम्हाला वेगळं काय ब्लॉगमध्ये पाहायला आवडेल किंवा रेसिपी वगैरे तर ती नक्की सांगत जा, म्हणजे मी करण्याचा प्रयत्न करत जाईल. तर सांगा मला कमेंटमध्ये नक्कीच. आणि आता झाडू वगैरे मारून झाल्यानंतर आता मला फरशी पुसायची होती, तोपर्यंत परीचे पप्पा पण आले होते आणि मग ते जरा त्यांची चालल्या होत्या गप्पा आणि आले जरा थोडा वेळ बसले ते. मग मी फरशी वगैरे पुसून घेतली आणि त्यानंतरच माझं मी आवरून झाल्यानंतर आपली जी ज झाडाचं फुलं वगैरे ते आणून ठेवली. आणि मी जास्वंदीच्या कळ्या शक्यतो संध्याकाळी आणूनच ठेवत असते, का तर आपल्या इथं सकाळी खूप जणं फुलं घ्यायला येतात, त्यामुळे मी दोन तीन कळ्या तरी आणून ठेवत असते. तर कळ्या आणून ठेवल्यानंतर मी पाण्यात वगैरे काही ठेवत नाही, तसंच ठेवते, का तर पाण्यात वाहिलेलं फूल देवाला वाहू नये म्हणून ते आपोआप सकाळपर्यंत उमलतात. तर एक फुल आलं होतं गुलाबाच्या झाडाला आणि ते खाली मी मिरचीचे बी लावलेले, आपलं जे उन्हाळ्याच्या टायमिंगला उ मिरच्या केल्या त्यांना मी मसाला केला होता, तर त्याचे बी राहिलं होतं ते मी तिथं टाकल्यामुळे खूप छान आलेले. तर आता मी फूल घेऊन चाललेले आणि आता आपले कथा वाचन झालं होतं सकाळीच, पण तरी पण दिवाबत्ती लावायचा टायमिंग होत होता. तर आता हे एक फूल मी तसंच ठेवलं होतं संध्याकाळच्यासाठी. आणि संध्याकाळचंच हळदीचं लेपन करायला छान वाटतं, का तर दिवाबत्तीचा टायमिंगही असतो आणि उदबत्ती आणि दिवा वगैरे लावल्यानंतर अजूनच छान दिसतं. तर तुम्हीही करत जा शुक्रवारचं किंवा गुरुवारचं करतच जा. पण मी आता आपले वैभवलक्ष्मीचे व्रत चालू असल्यामुळे मी शुक्रवारही करते, नाही तर मी शक्यतो गुरुवारच्या दिवशीच करते, शुक्रवारच्या दिवशी नाही करत. पण आता व्रत चालू आहे त्यामुळे मी शुक्रवारच्या दिवशीही करते. आणि आता संध्याकाळचे साडेसहा वाजून गेले होते, तर त्या टायमिंगचा मी तुम्हाला बाहेरचा हे दाखवते, का तर आपल्या ते बाहेर दा दारातली लाईटही गेली होती, तर आता त्यांनी ग्रामपंचायतीने बल वगैरे लावून दिले, तर दारात खूपच उजेड असतो, आता बल लावायचा गरज पडत नाही. आणि आता तुम्हाला घरातली देवीची लक्ष्मीची पूजा मांडलेली ती दाखवत आहे. तुम्ही संध्याकाळी छोटासा गजरा बनवला होता फोटोसाठी, आपली जवळच फुलं होती त्या काकांच्या इथली, तर ती मी फुलं आणली होती आणि थोडा छोटासा असा गजरा बनवला होता. तर पूजा कशी वाटते कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि तुम्हीही शुक्रवार चालू केली नसेल तर नक्की करा. शुक्रवारची खरंच पूजेचे खूप आपले म्हणजे फायदेही असतात. आणि एक श्रावण महिन्यात चालू केली होती मी आता.
तर मी अकरा शुक्रवार करायचं ठरवले. तर त्यानंतर मी स्वयंपाक करत होते, तर त्यांच्यासाठी एक ज्वारीची भाकरी करत होते आणि आता जेवण वगैरे करायचं होतं, तर आरती वगैरे करून घेतली मी आता. आणि तुम्हीही आरतीला आणि तुमच्याही इच्छा पूर्ण करू दे वैभवलक्ष्मी मातेने आणि स्वामींनी. तर मी स्वामींचरणी प्रार्थना करते की तुमच्या सर्व इच्छा पूर्ण करू दे स्वामींनी. तर चला आता आरती वगैरे करून झाल्यानंतर तुम्हाला आजचा ब्लॉग कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगायचं आहे सर्वांनी. आणि आपल्या चॅनलला लाईक सबस्क्राईब करायला विसरायचं नाही. तर चला, श्री स्वामी समर्थ, बाय.